निलेश भगत, निलेश भगत आणि अक्षय वाघ नोंदणी प्रक्रियेसाठी मेघराजी कटके यांच्या सोबत जायचंय. निलेश भगत, अक्षय वाघ.
सुनील खोडदे, सुनील.
86 किलो माथ्या आखाडा क्रमांक 2 वरती लढत होणार आहे. नामदेव केसरी लाल पट्टीमध्ये या. विशाल छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये.
मयूर डांगे, सागर तराळ,
सेमीफायनल 57 किलो गादी विभाग.
मयूर रोकले, ईश्वर तोरणमल,
वैभव पाटील रेड कश्यप, तुषार जाधव यवतमाळ ब्ल्यू काश्यप.
संपलेल्या कुस्तीमध्ये चंद्रशेखर गवळी धुळे लालपट्टी विजयी.
दुसरी सेमीफायनल 20 मिनिटानंतर होईल, बरोबर ना?
सुनील जाधव लालपट्टी सोलापूर आणि तुषार पाटील कल्याण निळी पट्टी माथ्याकडे क्रमांक 1 वरती कुस्ती लागते.
पोपटराव शिंदे तसेच अजयराव आजबे यांना देखील विनंती करतो की त्यांनी यायचंय, आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
गोरख कोळेकर सातारा आणि शुभम आसपळे, बरोबर. गोरख कोळेकर आणि शुभम आसपळे ही बरोबर 10 वाजता आपली कुस्ती होईल.
ईश्वरजी तोरणमल पंच,
वैभव पाटील रेड काशो 57 kilo semi final. Vaibhav Patil Kolhapur red costume विरुद्ध तुषार जाधव यवतमाळ.
बाळासाहेब भापकर, बाळासाहेब भापकर आपण यायचंय, आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
कुस्ती लागते सुनील जाधव सोलापूर लाल पट्टी आणि तुषार पाटील कल्याण निळी पट्टी माथ्याकडे क्रमांक 1 वरती 86 किलो वजन गट माती विभाग कुस्तीला प्रारंभ.
सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते मॅट क्रमांक 2 वरच्या कुस्तीला प्रारंभ.
दादा पांडवे,
सेमीफायनल 57 किलोची सेमीफायनल.
दादा पांडुळे, विकी वाघ, गोरख खंडागळे या तुमच्या हस्ते कुस्ती लागणार आहे. शंकरदादा खोसे, शैलेश रोखले भाळवणी येथून आले, धन्यवाद वेळ दिला त्याबद्दल.
चालू कुस्तीनंतर हनुमंतपुरी धाराशिव लाल पट्टी आणि रामा कांबळे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचा आहे.
संपतराव पवार, संपतराव पवार, विकी वाघ, दादा पांडुळे, गोरख खंडागळे, बंडू शेळके, शैलेश दादा रोखले, अजयराव आजबे, पोपट भाऊ शिंदे, शरदराव भापकर,
सर एकच मिनिट, एक मिनिट. सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांसाठी महत्वाची सूचना, ज्यांची वजनाला ड्युटी आहे ते तांत्रिक अधिकारी बरोबर 10 वाजता वजनासाठी जातील. सायंकाळचं सत्र बरोबर 4:30 वाजता सुरू होईल. 4:30 वाजता सगळ्यांनी रिपोर्ट करा. आणि ज्या तांत्रिक अधिकाऱ्यांचे टी शर्ट घेणं बाकी आहे त्यांनी हे सत्र संपल्यानंतर मारुती तात्या सातव यांना भेटायचं आहे. आपल्या जिल्ह्याचे काही तांत्रिक अधिकारी इथे आले नसतील पण त्यांनी टी शर्टची फी जमा केलेली आहे, त्यांचेही टी शर्ट घेऊन जा.
संपलेल्या कुस्तीमध्ये सुनील जाधव सोलापूर लाल पट्टी विजयी. हनुमंतपुरी धाराशिव लाल पट्टी आणि रामा कांबळे कोल्हापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती चला.
आणि वैभव पाटील कोल्हापूर फायनलला प्रवेश.
मनोज मांगडे.
अभिनंदन पैलवान.
थांबा, माती आखाड्यावर कुस्ती थांबवा, मान्यवरांच्या हस्ते कुस्ती लागेल. चला.
महेश फुलमाळी अहिल्यानगर लाल कास्टूममध्ये तयार आहे.
दिलीपराव पवार, पैलवान दिलीप पवार, माथी आखाड्यावर यायचे.
गौतम शिंदे सोलापूर निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
दिलीप पवार, बाउन्सर, बाउन्सर सोडा त्याला.
महेश फुलमाळी अहिल्यानगर लाल कास्टूम,
मेजर शैलेश रोखले, गोरख खंडागळे, दादा पांडुळे, पिनू पवार, विकी वाघ, बंडू शेळके, अतुल कावळे.
गौतम शिंदे सोलापूर निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
एक जबरदस्त कुस्ती लागते. हनुमंतपुरी धाराशिव लाल पट्टी आणि रामा कांबळे कोल्हापूर निळी पट्टी. पाहुण्यांच्या शुभास्ते कुस्तीला सलामी दिली जाते.
रोहिदास, ब्लँक स्कोर शीट आण आणि ब्लँक स्कोर शीटवर घ्या. आखाडा थांबू नका, ऊन होईल नंतर. त्याच्या प्रोग्राम मध्ये स्कोर शीट नंतर आल्या तरी चालतील. ब्लँक स्कोर शीट घेऊन या. रिपॅचेस अनाऊन्स करा वरच्या पोलची.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, कुस्ती झाल्यावर आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय, त्यानंतर कुस्ती प्रारंभ होईल.
रिप्याचे 57 किलो गादी विभाग मॅट क्रमांक 2 वरती निखिल माळी धुळे रेड काशो विरुद्ध आकाश गड्डे लातूर ब्ल्यू काशो तयार रिप्याचे राऊंड.
एका कागदावर रिपॅचेसला कोण आहे त्या दोघांची नावं लिहून आण रोहिदास. कोणते कुस्तीगीर येते?
निखिल माळी धुळे रेड काशो 2 नंबर मॅटवरती या विरुद्ध आकाश गड्डे लातूर ब्ल्यू काशो रिप्याचे राऊंड.